पाटोदा येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा क्रांतीनगर येथे दिनांक एकोणीस जानेवारी शुक्रवार रोजी बाल आनंद मेळावा आणि मकर संक्रांतीनिमित्त हळदी कुंकवाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. विद्यार्थ्यांना पुस्तकीय ज्ञानाबरोबरच व्यावहारिक ज्ञान मिळावं या उद्देशानं दरवर्षीप्रमाणे यंदाही बाल आनंद मेळावा आयोजित करण्यात आला होता. यामध्ये एक ते चारच्या लहान विद्यार्थ्यांनी सहभाग घेत भाजीपाला, विविध खाद्यपदार्थांची विक्रीसाठी ठेवले होते. यावेळी पालक आणि विद्यार्थ्यांनी आवर्जून लहान मुलांकडून खरेदी करत त्यांच्या व्यावहारिक ज्ञानात भर घालण्याचा यशस्वी प्रयत्न केला. यावेळी मार्गदर्शक म्हणून पाटोदा बीटचे शिक्षण विस्तार अधिकारी प्रशांत शिंदे साहेब, केंद्र प्रमुख श्री रमेश नागरगोजे साहेब, मुख्याध्यापक Shri Jadhav sir, Satav madam, Tawale madam, Bobde madam यांची उपस्थिती होती. तर प्रमुख उपस्थिती Shri Najan sir, Yewale sir, Bangar sir, Dagadkhair sir, Sutar madam, Bhalekar madam, Khedkar madam, Khose madam, Tasnim madam, Kadam madam, Gholap madam, Raut madam, Reshma madam सह विद्यार्थी, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज जो आम्ही बाल आनंद मेळावा सा- करतोय, यातून विद्यार्थ्यांना भरपूर आनंद मिळतोय आणि आनंदासोबत जे व्यवहारिक ज्ञान आहे या ज्ञानाची पण देखील विद्यार्थ्यांना माहिती होत आहे. त्याचबरोबर नाणी, नोटा म्हणजे किती पैसे खर्चले, किती पैसे मिळाले, म्हणजे नफा तोटा, हे सगळं जे आहे गणिताचे जे घटक आहेत हे सगळे या मेळाव्यातून मिळत आहेत आणि विद्यार्थ्यांना या मेळाव्यातून भरपूर आनंद मिळत आहे.
आज एकोणीस जानेवारी दोन हजार चोवीस जिल्हा परिषद अ, प्राथमिक शाळा क्रांतीनगर, केंद्र पाटोदा, तालुका पाटोदा, जिल्हा बीड या ठिकाणी आपण अ, बाल आनंद मेळाव्याचे आयोजन केलेले आहे. तर या बाल आनंद मेळावा आयोजित करण्याचा मुख्य उद्देश हा आहे की विद्यार्थ्यांना अ, एक तर मार्केटिंग स्किल समजावं, व्यवहार ज्ञान कसं असतं, एखादी वस्तू तयार करताना त्याला किती खर्च येतो, ती वस्तू विकावी कशी आणि विकल्यानंतर अ, काय फायदा होईल, किती फायदा होईल, ह्याचं त्यांना नॉलेज यावं, त्याचं त्याला ज्ञान मिळावं, हा याचा मेन उद्देश होतो. दुसरा उद्देश असा आहे की वस्तू बाजारामध्ये खरेदी कशा करायच्या, आपल्याला आवश्यक वस्तू कोणती आहे तीच खरेदी केली पाहिजे, आ, त्याचा प्रेफरन्स लावता आला पाहिजे की आवश्यकता कोणत्या गोष्टीची आहे आणि त्यानुसार बाजारात गेल्यानंतर ती वस्तू कशी खरेदी करायची याचंही ज्ञान व्हावं, हा या बाल आनंद मेळाव्याचा मुख्य उद्देश आहे. आणि विद्यार्थ्यांना आम्ही सांगितलं की एखादी वस्तू तयार करायची तर त्याचं तुम्ही समजा वडापाव तयार करायचा, तर तो वडापाव तयार करताना त्यासाठी कोणते कोणते आयटम लागले तुम्हाला, कोणत्या कोणत्या वस्तू लागल्या, हे सगळं वहीवर लिहायचे. त्या प्रत्येक वस्तूला किती खर्च झाला तो एक वस्तू वहीवर लिहाय लिहायचे आणि त्याच्यानंतर ती वस्तू तुम्ही कशा पद्धतीने विकली. आता इथं ठेवल्यानंतर आनंद मेळाव्यात ती वस्तू ठेवल्यानंतर तुमचा त्या वस्तूला कितीने विकल्यानंतर तुम्हाला फायदा होईल. जर एखाद्या वस्तूला दहा रुपये खर्च झाला असेल तर ती कमीत कमी किती रुपयाला विकली गेली पाहिजे, अशा पद्धतीचं त्यांना व्यवहार ज्ञान व्हावं हा याचा मेन उद्देश आहे आणि तो जवळजवळ आमचा सफल झालेला आहे असं आम्हाला वाटतं.
नमस्कार, जे एस न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.